तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, हे nilu phule महात्मा फुलेंचे कोण असतील? एका मुलाखतीमध्ये nilu phule यांनी स्वतः सांगितलं की ते महात्मा फुलेंचे खापर पणतू आहेत, फुलेंचे थेट वंशज आहेत असं ते म्हटले. ओढून ताणून फुले नाही तर डायरेक्ट अगदी फुले आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. पण mahatma phule आणि सावित्रीबाई फुलेंना मूलबाळ नव्हतं. त्यांनी एका विधवा स्त्रीच्या काशीबाईंच्या यशवंताला दत्तक घेतलं होतं. पण नंतर प्लेगच्या साथीमध्ये यशवंताचा दुर्दैवी मृत्यू झालेला. त्यानंतर फुलेंचे कथित वंशज म्हणून अनेक जण समोर आले. पण महात्मा फुलेंनी त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांच्या वंशजांबद्दलच्या सगळ्या गोष्टी अत्यंत स्पष्टपणे मांडल्या. महात्मा फुलेंचे दत्तक पुत्र यशवंत यांच्यानंतर फुलेंच्या वंशावळीतनं कोण पुढे आलं? नीता होले या महात्मा फुलेंच्या खऱ्या वारसदार आहेत असं म्हणतात. तसंच मध्यंतरी नितीन फुले, दत्तात्रय फुले हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात असून ते महात्मा फुलेंचे वंशज असल्याचा दावा करतात. त्यामुळे बघायला लागेल की महात्मा फुलेंचे थेट वंशज नेमके कोण? महात्मा फुलेंनी आपल्या मृत्यूपत्रात त्यांच्या वंशजांबद्दलच्या सगळ्या गोष्टी अत्यंत स्पष्टपणे मांडल्यात आणि त्याच पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. आता mahatma phule आणि सावित्रीबाई फुलेंचे वारसदार पाहताना आपल्याला त्यांची वंशावळ पाहावी लागेल. महात्मा jyotirao phule यांच्या आई आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं गोविंदराव आणि चिमणाबाई फुले. त्यांना तीन मुलं होती, राजाराम, धोंडीबा आणि ज्योतिबा. समाजकार्याला वाहून घेतलेल्या यातल्या ज्योतिराव आणि सावित्रीबाईंना मूलबाळ नव्हतं. त्यांनी एक बालहत्या प्रतिबंधक केंद्र स्थापन केलेलं, जेणेकरून गर्भवती महिलांना बाळंतपणासाठी सुरक्षित जागा मिळावी. काशीबाई नावाची एक ब्राह्मण विधवा बाळंतपणासाठी त्यांच्या केंद्रात आली तेव्हा सावित्रीबाईंनी सुईणीची सारी कर्तव्य पार पाडली होती. काशीबाईंना जन्मलेल्या मुलाला फुलेंनी दत्तक घेतलं आणि त्या दत्तक पुत्राचं नाव होतं यशवंत. फुलेंच्या नातेवाईकांनी त्यावेळेस बराच विरोध केलेला, पण सावित्रीबाईंनी यशवंताचं संगोपन केलं, त्याला शिकवलं. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर यशवंत डॉक्टर झाला. फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद मध्ये यशवंताचं फुलेंनी माळी समाजातल्या ज्योतिरावांचे मित्र ज्ञानोबा कृष्णाजी ससाणे यांची मुलगी राधा हिच्याशी लग्न लावलं. त्यानंतर अठराशे नव्वद मध्ये फुलेंचं निधन झालं. यशवंत हाच आपला वारसा चालवेल असे फुलेंनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलं. महात्मा फुलेंनी पंचवीस सप्टेंबर अठराशे सत्त्याऐंशी रोजी आपल्या मृत्यूपत्राची कायदेशीर नोंद पुण्यातल्या रजिस्ट्रार कार्यालयात केली होती. जो आपला वैचारिक वारसा चालवेल तोच आपला वारस असेल, त्या मृत्यूपत्रात महात्मा फुलेंनी लिहून ठेवलं. मात्र त्यासाठीही महात्मा फुलेंनी तीन अटी घातल्या होत्या. यशवंताने सत्यशोधक समाजाचं काम केलं पाहिजे, जर तो त्यात य-, अयशस्वी झाला तर सावित्रीबाईंना वारसा हक्कात त्यांचा वाटा बदलण्याचा अधिकार देण्यात आला होता. यशवंताने महात्मा फुलेंचा वारसा जोपासला. अशी नोंद आढळते की अठराशे पंच्याण्णव मध्ये यशवंताची पहिली पत्नी राधाबाईचं निधन झालं. त्यानंतर त्यांना एक मुलगी देखील होती, तिचं नाव सोनी उर्फ लक्ष्मी. यशवंताच्या दुसऱ्या पत्नीचं नाव चंद्रभागाबाई. दुर्दैवाने पुढे सावित्रीबाई सत्त्याण्णव मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने मरण पावल्या. तर यशवंताचं निधन एकोणीसशे नऊ मध्ये झाल्याचं म्हणतात. त्याच्या मागे फक्त त्यांची पत्नी चंद्रभागाबाई उरली होती, त्यांना मूलबाळ नव्हतं. गंजपेठेतल्या महात्मा फुलेंचं घर यशवंतांनी राधाबाई यांना मिळालं होतं. त्यांच्यानंतर वारसा हक्काने हे घर दुसऱ्या पत्नी म्हणजे चंद्रभागाबाईंना मिळालं. ज्योतिरावांची सून चंद्रभागा यांच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाहीये, पण मामलातदार कार्यालयातील नोंदीनुसार अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे सात या वर्षासाठी हे घर यशवंतराव jyotirao phule यांच्या नावावरती आहे. तर एकोणीसशे नऊ ते दहाच्या दरम्यान चंद्रभागाबाई यशवंतराव फुले यांचे मालक म्हणून इथं नाव आहे. पण माळी समुदाय आणि नातेवाईकांनी राधाबाईंना बहिष्कृत केल्याचंही म्हणतात, कारण शेवटी तिचा पती ब्राह्मण महिलेचा वंशज होता. असो, नातेवाईकांनी समुदायांकडनं बहिष्कृत होणं, मालमत्तेचे वाद, अकाली वैधव्य अशा अनेक दुःखांना चंद्रभागाबाईंना तोंड द्यावं लागलं होतं. राधाबाईंना एकच मुलगी होती, लक्ष्मी. ती गंजपेठेत राहत होती. तिला त्यांच्या वडिलांकडनं म्हणजे ज्योतिरावांकडनं यशवंताला तर यशवंताकडनं त्यांचं घर वारशाने मुलीला मिळालं होतं. पण मुलीला देखील बहिष्काराचा सामना करावाच लागला होता. लक्ष्मीचं लग्न गंगाराम होले यांच्या बाबूराव होले या मुलाशी लावण्यात आलं. लक्ष्मीला एक मुलगा एक मुलगी झाली, दत्तात्रय होले आणि दुसरी मथुरा होले. लक्ष्मी एकोणीसशे अडतीस मध्ये मरण पावली. दत्तात्रय होलेंना पाच मुलं. त्यांची बहीण मथुरा होले हिचं लग्न मुंढवा गावातल्या कोंढरे कुटुंबात झालं. आता आपण सुरुवातीला ज्यांचा उल्लेख केला त्या नीता होले या यशवंत यांच्या नातसून तर महात्मा फुल्यांच्या पंतूसून आहे असं सांगण्यात येत आहे. मग nilu phule कोण? तर एका मुलाखतीमध्ये nilu phule हे महात्मा फुलेंचे थेट वंशज असल्याचं ते सांगतात. निळू फुलेंच्या आई आणि वडील म्हणजे सोनाबाई आणि कृष्णाजी फुले. तीन चार पिढ्या आम्ही पुण्यात आलो. फुले जेव्हा पुण्यात राहायला आले तेव्हापासून फुले मंडळी पुण्यात स्थायिक झाली, त्याच्यामधला मी असं nilu phule एका मुलाखतीमध्ये म्हणाले होते. जेही काही फुले कुटुंबातले अकरा वंशज सध्या हयात आहेत ते अतिशय हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगणाऱ्या, ऑटोरिक्षा चालवून आणि पत्र्याच्या घरात राहून कशीबशी गुजराण करत आहेत असं म्हटलं गेलं होतं. त्यातील फुल्यांच्या दोन वारसांना शासनाने मदत करावी अशी मागणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव हरी नरके यांनी केली होती. त्यासाठी नीता होले यांनी दोन हजार अकरा मध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळात उपोषणही केलं होतं आणि तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी फुले कुटुंबातल्या दोघांना पुण्यातल्या समाज कल्याण कार्यालयात नोकरी देखील देण्याचा निर्णय घेतला होता. मध्यंतरी तर फुलेंचे काही वंशज हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघात असल्याची बातमी देखील आलेली, पण ते फुलेंचे थेट वंशज नाहीये असा दावा नीता होले यांनी केलेला. नीता होले यांचा हा दावा खरा असल्याचं इतिहास अभ्यासक हरी नरके यांनी देखील सांगितलेलं. मग ही मंडळी फुलेंचे थेट वंशज नाहीयेत तर मग कोण आहेत? तर नितीन फुले हे महात्मा फुलेंचे थोरले बंधू राजाराम फुलेंचे खापर बंधू आहेत, म्हणजेच फुलेंच्या भावकीतले, फुलेंचे आडनाव बंधू म्हणूयात. पण ते थेट फुलेंचे वंशज म्हणता येणार नाहीत, कारण महात्मा फुलेंनी खुद्द त्यांच्या मृत्यूपत्रात असंही लिहिलेलं की माझा बंधू राजाराम आणि मी वेगळं राहतो, त्याचा माझ्या कार्याशी काहीही संबंध नाहीये आणि म्हणूनच संघाशी संबंधित असलेले फुले हे महात्मा फुलेंचे वारसदार नाहीयेत असं इथं म्हटलं जातं. असो, jyotiba phule हे महात्मा होते, त्यांच्याशी रक्ताचं नातं असावं असं काही नाहीये. ते बाबासाहेब आंबेडकर बोलून गेले ना की मीच खरा फुलेंचा अनुयायी आहे, कारण भले कोणी कुठेही जावो आम्ही फुलेंच्या मार्गानेच जाऊ आणि त्यामुळे फुलेंचे वैचारिक वारसदार तुम्ही, मी, आपण असूच या. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.